नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक दोनशे त्र्याऐंशी, नऊ ऑक्टोबर. विष्णुपत्नीं नमस्तुभ्यम. नवरात्रात महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी यांची भिन्न भिन्न रूपात पूजन केले जाते. मातेच्या एका महत्त्वाच्या रूपाचे स्मरण व पूजन गरजेचे आहे. ते म्हणजे रोज आपण उठल्यावर म्हणतो विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम क्षमस्व मे. म्हणून जिला वंदन करूनच जिच्यावर पाय ठेवतो ती पृथ्वी माता. दया, तप, दान असंख्य वेदाज्ञा तिच्या ठाई वसतात. सर्वांचेच देह जड असतात म्हणून सर्वांनाच तिचा आधार आहे. उंचच उंच भरारी मारणाऱ्या पक्ष्यांनासुद्धा पृथ्वीचाच आधार लागतो. सगळ्यांना ती सहजपणे झेलते. तिला फक्त दुष्ट, दुर्जन अशा नराधमांचा त्रास होतो, भारच होतो. भागवतात तसे ती स्पष्ट म्हणते. तिच्या सहनशीलतेला सीमाच नाही, कारण लोक जमीन जाळतात, पोळतात, उकरतात, खणतात, नांगरतात, तुकडे करतात, मलमूत्र विसर्जन करतात, ओकतात. ही क्रियात्मक कार्ये कमी म्हणून की काय, वर नुसते नासके, सडके, कुचके, जीर्ण तिच्यावर टाकतात. भरीतभर मुर्देसुद्धा जमिनीतच पुरतात. हे सर्व ती आनंदाने स्वीकारते आणि आपल्या स्वरूपात त्यांचे रूपांतर पुन्हा करून टाकते. तिच्या भव्य विशाल रूपाला पूजायला माणूस कमी पडतो, म्हणून जणू निसर्गच तिची पूजा शोभा वाढवून तिला तृप्त करतो, पूजतो. उंचच उंच सह्याद्री, विंध्य, मलय, मेरू, मंदार, हिमालय हे त्यांच्या भव्यतेचे भव्यतेने पृथ्वीची शोभा वाढवतात. त्याशिवाय नदी, नाले, ओहोळ, ओढे, समुद्र तिच्यावर शोभून दिसतात. त्यांच्या खळखळाटाने ती आनंदित होते. त्याच्या जोडीला निर निबिड आर अरण्य असतात. किडामुंगींपासून हिंस्र श्वापदांपर्यंत सगळे तिच्या आधाराने राहतात. हा भार सोसून ती मात्र जगाला फक्त आनंदच देते. तिच्या मातृत्व शक्तीचे अलौकिक रूप पाहून मन थक्क होते. ती खाणीतून खजिने खनिजे आपण जे देते ती उदंड देते. सोने, चांदी आदी मौल्यवान धातू हिच्यातूनच प्राप्त होतात. हिरे, माणके, पाचू रत्ने हिच्यातनंच मिळतात. हिच्याच गर्भात ते दडलेले असतात. हिच्यावरील पाषाण असो की माती असो, गावोगावी देशोदेशी रंग, आकार, प्रकार सगळ्यात भिन्नता असते. एवढेच नव्हे तर अन्नधान्य, फळे, भाजीपाल्यांचे रंग, रूप, आकार, चव सगळे जागोजागी विविधता धारण करतात.
पण आपले पोषण मात्र करतात आणि जीवन समृद्ध करतात. अशा पृथ्वीकडून आपण दया, क्षमा, सहिष्णुता शिकली पाहिजे. तिला ज्याच्यामुळे आनंद होतो ते कसे करायला ह ते करायला काय हरकत आहे. विष्णुपत्नीम नमस्तुभ्यम असं आपण म्हणतो खरं, पण त्या विष्णूची गाठ घालून द्यायचा प्रयत्न करायला हवा ना. भागवतातील कथांमधून कळते की तिला यज्ञाचा धूर आणि ते वातावरण प्रिय आहे, खूप आवडते असे तिने नमूद केले. त्यावर होणाऱ्या अन्नदानाने ती सुखावते. देवतांप्रित्यर्थ केलेल्या हवनाने ती आनंदित होते. ते व होणारच, कारण तिच्या पती त्यावेळी यज्ञवेदीवर विराजमान असतो. म्हणजे यज्ञो वै विष्णू हे ध्यानात घेऊन नित्य यज्ञ करायचा आणि पुन्हा यज्ञीय शेषभस्म शेतात टाकले तर ती प्रसन्नतेने टवटवीत व भरघोस पीक देते. चव, वजन हे जास्त असते. मग ह्या मूलभूत मातृशक्तीची रोज आपण पूजा करणे अनिवार्य आहे. पृथ्वीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी नित्य अग्निहोत्र करणे गरजेचे आहे आणि त्यामुळेच पत्नीसह भगवान विष्णू तृप्त होतील हे निशंक मनाने धरायचे. धन्य पृथ्वी माता आणि धन्य सहिष्णुता. नमस्कार.